विश्रांतवाडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 136/2024, भारतीय दंडविधान संहिता कलम 392, 34 प्रमाणे दिनांक 12 एप्रिल 2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. दाखल गुन्ह्यात फिर्यादी हे त्यांच्या मोटरसायकलवरून त्यांच्या मैत्रिणीसह 100 एकर आंबेडकर शाळेच्या जवळ टिंगरे नगर येथे आले असताना तीन अनोळखी इसमांनी त्यांना अडवून हाताने मारहाण केली व त्यांची यामा कंपनीची R15 मॉडेलची 60,000 रुपये किमतीची दुचाकी मोटरसायकल जबरदस्तीने चोरून नेली. याबाबत गुन्हा दाखल झाल्याने लागलीच वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार तपास करत असताना पोलीस नाईक संजय बादरे, पोलीस शिपाई संदीप देवकाते, प्रफुल्ल मोरे व किशोर भुसाने यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे माहिती काढली. तसेच पोलीस हवालदार दीपक चव्हाण, पोलीस शिपाई संदीप देवकाते यांनी त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळवून सदर गुन्ह्यातील जबरी चोरी करणारे दोन आरोपी हे कटकेवाडी वाघोली इथे TAC कंपनीत हमालीचे काम करत आहेत अशी बातमी मिळाली. तेव्हा वरिष्ठांच्या आदेशाने तपास पथकातील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड व अंमलदार पोलीस हवालदार दीपक चव्हाण, यशवंत किरवे, बबन वनवे, पोलीस नाईक संपत भोसले, पोलीस शिपाई देवकाते, मुसारे, चपटे हे बातमीच्या ठिकाणी TSC company Katkewadi Wagholi येथे जाऊन खंडेश्वर रामहरी दापकर, वयवर्षे 21, धंदा मजुरी, राहणार गांजपूर, पोस्ट उंड्री, तालुका धारूर, जिल्हा बीड व प्रशांत शिवाजी जंगम, वयवर्ष 22, धंदा मजुरी, राहणार मुक्काम पोस्ट नाळवंडी, तालुका जिल्हा बीड या दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता तेव्हा त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यांना अटक करून त्यांच्याकडे तपासादरम्यान गुन्ह्यातील तिसरा आरोपी अक्षय संतोष जंगम, वयवर्ष 21, राहणार तांबुआ, तालुका केज, जिल्हा बीड, सध्या राहणार जाधववाडी, चिखली, पुणे यास गुन्ह्यात निष्पन्न केले व त्या सोमवार दिनांक 6 मे 2024 रोजी अटक करण्यात आली आहे. गुन्ह्यातील आरोपीची न्यायालयाने दिनांक 8 मे 2024 रोजीपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिली आहे. तसेच दाखल गुन्ह्यातील अटक आरोपी यांना गुन्ह्यात जबरी चोरी करून घेऊन गेलेले यामाहा कंपनीची R15 मॉडेलची 60,000 रुपये किमतीची दुचाकी मोटरसायकल जप्त करण्यात आलेली आहे. सदरची कामगिरी मनोज पाटील, अप्पर पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग, विजयकुमार मगर, पोलीस उपायुक्त, परिमंडळ 4, आरती बनसोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त, खडकी विभाग, कांचन जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, विश्रांतवाडी पोलीस स्टेशन, मोहन खंदारे, पोलीस निरीक्षक गुन्हे, विश्रांतवाडी पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड, पोलीस अंमलदार पोलीस हवालदार दीपक चव्हाण, बबन वनवे, यशवंत किरवे, पोलीस नाईक संपत भोसले, संजय बादरे, पोलीस शिपाई संदीप देवकाते, किशोर भोसारे, अक्षय चपटे यांच्या पथकाने केली आहे.